मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखादा सिनेमा. इथं प्रत्येक संवाद, प्रत्येक विधान आणि प्रत्येक क्षणामागे काहीतरी स्क्रिप्ट दडलेली असते. आता ज्या गोष्टीनं सगळ्यांचं लक्ष वेधलंय ती म्हणजे Ramdas Kadam यांच्या तोंडून बाहेर पडलेला एक वादग्रस्त संवाद. Dussehra Melava संपला, नेते बोलले, जनता घराकडे गेली, पण या एका वक्तव्यानं महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय गल्लीमध्ये खळबळ माजली. शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते Ramdas Kadam यांनी एक मोठं विधान केलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं पार्थिव 2 दिवस मातोश्रीत ठेवलं गेलं आणि त्यांच्या हाताचे ठसे घेतले गेले. या ऐकताच राजकीय वातावरण पेटलं. शब्दांचा स्फोट महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धुराळा उडवून गेला. कदम यांचा सूर एवढा तीव्र होता की त्यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवरच बोट ठेवलं. म्हणजे आपल्या स्वतःच्या सेनेत फूट पडलेल्या वादात त्यांनी थेट त्या कुटुंबावर निशाणा साधला ज्यांच्याशी एकेकाळी तेच घरच्यांप्रमाणे वागत असत. त्यांच्या या विधानानंतर ठाकरे गट शांत बसला नाही. अगदी काही तासात ठाकरे गटाचे प्रमुख नेते अनिल परब, खासदार संजय राऊत आणि इतरांनी कदम यांच्यावर चाडाओढीनं हल्ला चढवला. अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट सवाल केला, Ramdas Kadam यांनी एवढे मोठे आरोप केले पण पुरावे कुठे आहेत? त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊन राजकारण केलं हे अशोभनीय आहे. त्यांच्या शब्दांमध्ये संताप होता आणि Uddhav Thackeray गटाच्या भावनिक बाजूचा प्रत्यय मिळत होता. कारण बाळासाहेबांचं नाव महाराष्ट्रात आजही भावना आहे, राजकारण नाही. या टीकेनंतर कदमही मागे हटणारे नव्हते. दुसऱ्याच दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि म्हणाले, माझे शब्द वाकवले गेले, माझ्या विधानाचा अर्थ बदलून दाखवला गेला, मी फक्त सत्य मांडलं. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आधीचा तो आक्रमक सूर नव्हता. काहीतरी बदललेलं जाणवत होतं. राजकीय निरीक्षक म्हणतात, कदम यांचा सूर सौम्य झाला म्हणजे पडद्यामागं काहीतरी हालचाल्या झाल्या असणार. राजकारणात काहीही विनाकारण होत नाही. दसरा मेळाव्यानंतर काही तासातच शिंदे गटातील वरिष्ठ नेत्यांनी कदम यांना बोलावलं असं बोललं जातं. कारण त्यांनी उचललेला विषय इतका संवेदनशील होता की त्याचा फटका थेट पक्षाच्या प्रतिमेवर बसू शकतो. शिंदे गटाला माहीत आहे, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन कुणी राजकारण केलं तर जनतेत नकारात्मक भावना निर्माण होतात आणि येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत हीच भावना मतात रूपांतरित होऊ शकते. शिंदे सेनेच्या पायाभरणीचं मूळ बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे. त्यांच्या नावावरच शिंदेंनी आपलं राजकीय अस्तित्व उभं केलंय आणि आता त्यांच्याच गटातील एक वरिष्ठ नेता बाळासाहेबांच्या निधनाबद्दल वादग्रस्त विधान करत असेल तर हा प्रश्न थेट तुम्ही कुणाचे वारस असा होतो. त्यामुळे शिंदे गटातील इतर नेते लगेचच सावरले. कुणीही पुढे येऊन कदम यांच्या बाजूनं बोललेलं नाही. एक प्रकारे Ramdas Kadam एकटे पडले. राजकारणात टायमिंग म्हणजे सगळं काही असतं. कदम यांचं टायमिंग मात्र पूर्णपणे उलटं पडलं. कारण सध्या Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यातली जवळीक चर्चेत आहे.
या दोघांची युती मुंबईतलं समीकरण बदलू शकते. शिंदेंची shivsena या दोघांच्या विरोधात उतरणार आहे. अशावेळी असं वादग्रस्त विधान केल्यानं फटका शिंदेंनाच बसणार हे स्पष्ट आहे. आता जरा कल्पना करा मित्रांनो, जर Uddhav Thackeray Raj Thackeray एकत्र आले तर ही युती झाल्यास हिंदुत्वाच्या आणि मराठी अस्मितेच्या नावावर मतदार पुन्हा भावनिक होतील. शिंदे सेनेच्या तंबूत भीतीचं सावट आहे. त्यात Ramdas Kadam यांनी उचललेला हा विषय म्हणजे जणू राजकीय भस्मासूर ठरण्याची शक्यता. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे व्यावहारिक नेते मानले जातात. ते जाणतात की सध्या महाराष्ट्रात राजकारण बाळासाहेबांच्या नावावर संवेदनशील झालंय. म्हणूनच त्यांनी कदम यांना सौम्य शब्दात सांगितलं असावं, आता पुरे, हा विषय इथंच थांबूया. कारण जर हा वाद पुढे गेला तर Uddhav Thackeray यांना राजकीय फायदा मिळणारच आहे. शिंदे गटाचा मेळावा बाजूला पडून चर्चेचा विषय फक्त बाळासाहेबांचा मृत्यू आणि त्या भोवतीचं राजकारण राहील. जनतेचा सूर वेगळाच आहे. लोक म्हणतात बाळासाहेबांचं नाव राजकारणात वापरू नका. त्यांनी दिलेलं हिंदुत्व, त्यांची शैली, त्यांचं नेतृत्व हे सगळं महाराष्ट्राच्या मनात अजूनही ताजं आहे. त्या आठवणींचा काळोख दाखवणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारणं. आता कदम एकाकी पडलेले दिसत आहेत. कोणताही मोठा नेता त्यांच्यासोबत उभा नाही. शिंदे गटातील नेते दूर राहतात आणि ठाकरे गट त्यांच्यावर हल्ला करतो. ही राजकीय परिस्थिती म्हणजे बुद्धिबळाच्या पटावर एकटा उभा असलेला प्यादा आहे. कदाचित ते काही काळ शांत राहतील, कारण निवडणुका जवळ आहेत आणि पक्षाला त्रास देणारा मुद्दा कोणीही उकरून काढू इच्छित नाही. मित्रांनो, राजकारणात शब्दांची किंमत सोन्यापेक्षा जास्त असते. एक चुकीचा शब्द, एक चुकलेलं टायमिंग आणि तुमचं सगळं समीकरण बदलू शकतं. Ramdas Kadam यांच्या बाबतीतही असंच झालंय असं वाटतं. त्यांनी जे काय बोललं त्यानं राजकीय नकाशावर तरंग उमटले, पण पक्षाच्या हिताला मात्र धक्का दिला. आज त्यांचं नाव चर्चेत आहे, पण चर्चेचं ओझं सगळं शिंदे गटावर आलंय. आणि म्हणूनच राजकारणात कधी कधी शब्द नाही तर शांतताच सर्वात मोठं शस्त्र ठरते. मित्रांनो, राजकारण हे समुद्रासारखं आहे. वरती लाटा उसळतात पण खोलात शांतता असते. Ramdas Kadam यांच्या लाटेचं थोडं पाणी हलवलंय, पण त्या लाटेमागे कुणाचं जहाज उलटलं जाणार काही पुढचे काही महिनेच ठरवते. महापालिका निवडणुका जवळ येत आहेत. आता शिंदे गट, ठाकरे गट आणि Raj Thackeray यांचं पुढचं पाऊल महाराष्ट्रात किती वादळ आणणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.